सगळ्यांना नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी ज्योती. आज आपण बघणार आहोत गावठी मटकीपासून मटकीची जी रस्सादार भाजी आहे ती बघणार आहोत. ही जी मटकी आहे ही घरीच आपण मोड आणलेली आहे. रात्रभर पाण्यामध्ये भिजवून दुसऱ्या दिवशी ही सुती कापडामध्ये बांधून ठेवायची आहे. छान असे याला मोड येतात. अतिशय सोप्या साध्या पद्धतीने व चविष्ट अशी मटकीची भाजी आपण बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, मी इथे हळद घेतली आहे, लाल मिरची पावडर घेतली आहे, हिंग, घरचा मसाला घेतला आहे, गोडा मसाला आणि धण्याची पावडर. इथे चिरलेले 2 टोमॅटो, 2 कांदे, लसणाच्या 5 ते 6 पाकळ्या आणि कोथिंबीर घेतली आहे. तर चला बघूया आपण रस्सेदार छान अशी मटकीची भाजी. आता इथे आपण गॅस पेटवून घेऊया, कढाई ठेवून घेऊया, यामध्ये तेल घालून घेऊया. आता इथे तेल आपलं छान गरम झालं आहे, यामध्ये आपण मोहरी घालून घेऊया. मोहरी छान तडतडली आहे, यामध्ये जिरं घालून घेऊया. आता इथे जे हिंग घेतलं होतं ते आपण घालून घेऊया. त्यानंतर घालायचं आहे लसूण. लसूण थोडा लाल झाला आहे. आता आपण घालणार आहोत कांदा. कांदा बारीक असा चिरून घ्यायचा आहे, जास्त जाड असा नाही ठेवायचा, अगदी बारीक चिरायचा आहे. आणि आता कांदा छान असा आपल्याला मऊ होऊन द्यायचा आहे. आता आपला कांदा हा छान लालसर झाला आहे. आपण याला थोडा अजून छान लालसर होऊन देऊया. झाकण ठेवल्यामुळे तो छान असा मऊ झाला आहे आणि लालही पटकन झाला आहे. आपण याला अजून थोडा वेळ लाल होऊन देऊया. आता यामध्ये मी जो टोमॅटो आहे तो घालून घेणार आहे. आणि पुन्हा आपल्याला गॅस बारीक करायचा आहे आणि यावर झाकण ठेवायचं आहे. टोमॅटो पण छान असा नरम झाला आहे. आपण जे मसाले घेतले होते ते सगळे आपण यामध्ये घालून घेऊया.
आता आपला जो मसाला आहे तो छान एकजीव झाला आहे. टॅमॅटो जे मसाले टाकले होते आणि कांदा छान असा मस्त बारीक झाला आहे. आणि मसाला बघा आपला जसं काय मिक्सरमध्ये वाटला अशा प्रकारे छान असा मिळून आला आहे. इथे मटकी मी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि ती घालून घेऊया. आणि जे भिजवलेले शेंगदाणे होते ते देखील घालून घेऊया. छान असं मसाल्यामध्ये मटकीला आणि शेंगदाण्यांना परतून घेऊया. आणि या स्टेजला थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि मीठ घालून घेऊया. ते मी पाणी जे आहे ते गरम करून घेतलं आहे. थंड पाणी घालायचं नाही, गरमच पाणी घालायचं आहे. आता तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे त्याप्रमाणे यामध्ये पाणी घालायचं आहे. आता मटकीवर आपण झाकण ठेवूया आणि मीडियम फ्लेमवर छान मटकी शिजवून देऊया. तर तयार आहे आपली मटकीची भाजी, छान अशी रस्सेदार, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही असा रस्सा आपण बनवला आहे. मटकी छान अशी शिजली गेली आहे. कोथिंबीर घालून घेऊया आणि गॅस बंद करूया. तर तयार आहे आपली छान अशी मटकीची भाजी. बघा रंगही किती सुंदर आला आहे आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवली आहे. भातासोबतही छान लागेल, भाकरीसोबतही छान लागेल किंवा चपातीबरोबरही तुम्ही खाऊ शकता. मी रश्श्याची यासाठी बनवली की भाकरीबरोबर छान लागते, पण चपातीबरोबर पण खूप सुंदर लागते. किती साधी सिंपल अशी ही थाली आहे, पण चवीला एकच नंबर आहे. एकदा नक्की बनवून बघा. तुमच्याकडे कशा पद्धतीची मटकीची भाजी बनवली जाते ते कमेंट्समध्ये नक्की मला कळवा.